साई Rushikant Bobade. अध्यक्ष महाशय व पूज्य गुरुजन व बालमित्रांनो, आज मी तुम्हाला पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाबद्दल चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. आपला भारत देश इंग्रजांच्या ताब्यात दीडशे वर्ष आपल्या भारतावर इंग्रजांची गुलामगिरी होती. आपल्यावर कडक कायदे चालू होते. भारतीय लोकांच्या अतोनात हाल झाले. ह्या त्रासातून मुक्त होण्याचे मुक्त होण्यासाठी लोकांनी त्यांच्याबरोबर लढा दिला. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, लोकमान्य टिळक, पंडित नेहरू, नानासाहेब पाटील, तात्या टोपे, भगतसिंग अशा वीरांनी त्यांच्या जीवाची पर्वा केली नाही. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य झाला. पण पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो. एवढे बोलून मी बाय भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.